क्रमांक दोन वरील चालू सामना सेमीफायनलसाठी असलेला सामना जय हनुमान चरी वर्सेस नवयुवक खिडकी. याच्यामध्ये नवयुवक खिडकी संघाने आपल्या संघाचा एका गुणाने खातं खोललेलं आहे. अर्थात तो गुण मिळवलेला आहे तो निर्देश डाकी याने, ज्याने आपला संघ सेमीफायनल पर्यंत पोहोचवला. स्वयंसेवक मैदान क्रमांक एक वर लाईनमन चला. मैदान क्रमांक एक वर लाईनमन चला. अक्षय शेळके जरा मैदान क्रमांक दोन एक वर. ओमकार मगर चला चला मैदान क्रमांक एक वर लाईनमन आले का? खोललेला आहे. खिडकी एक गुण, चरी दोन गुण. पुन्हा एकदा निर्देश डाकी. राहुल भोईर जय हनुमान चरी संघाचा तारणहार असलेला खेळाडू, ज्याने आपल्या चतुरस्त्र खेळाडूने अनेक सामने जिंकून दिलेले आहेत आपल्या संघ संघाकडून. केदार लाल ज्याने क्वार्टर फायनलमध्ये ओमकार वेशवी या संघावर मात करून सेमीफायनलसाठी पात्र ठरलेला रायवाडी संघ. आज या स्पर्धेसाठी एक वेगळं बक्षीस प्रेक्षकांसाठी देखील लकी ड्रॉ पद्धतीने काढण्यात येईल. ज्या ज्या प्रेक्षकांनी आपली नावं त्याच्यामध्ये दिलेली आहेत ते अंतिम सामन्याच्या पूर्वी एक लकी ड्रॉ प्रेक्षक आणि लकी ड्रॉ खेळाडू असे दोन्ही घेण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. अंतिम सामन्याच्या पूर्वी एक लकी ड्रॉ खेळाडू आणि लकी ड्रॉ प्रेक्षक याचं वाटप होईल. लकी ड्रॉ प्रेक्षक कोण ठरतो तो आजच्या जय हनुमान क्रीडा आणि लकी प्रेक्षक आणि खेळाडू दोघांसाठी एक पर्वणीच म्हणावी लागेल. स्मार्ट वॉच आणि कूलरचा मानकरी कोण ठरतोय ते आता समजेलच. नाव येईल आणि तो जर प्रेक्षक इथे हजर नसतील, सदर व्यक्ती हजर नसतील तर पुन्हा चिठ्ठी काढली जाईल. त्यांचा प्रतिनिधी अथवा कोणी असेल तर त्याला बक्षीस दिलं जाणार नाही. स्वतः प्रेक्षक जो लकी ड्रॉ असेल तो स्वतः इथे हजर व्यक्ती हजर असले पाहिजे.
जय हनुमान चरी संघाकडून पुन्हा एकदा राहुल भोईर, ज्याने अगोदरच्या चढाईमध्ये चार गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेले होते, असा हा राहुल भोईर पुन्हा एकदा नवयुवक खिडकीच्या प्रांगणामध्ये, परंतु आता रिकाम्या आता परत संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरवण्यामध्ये ज्याने मोलाची भूमिका बजावली असा निर्देश डाकी पुन्हा एकदा, परंतु त्याला पकड करण्यामध्ये यशस्वी होतो तो जय. गुणफलक आहे तो पनवेल स्पोर्ट्स पनवेल दोन गुण आणि रायवाडी दोन गुण. समसमानवर गुणांवर चालू झालेला सामना आहे. बघूया अंतिम सामन्यासाठी कोणता संघ.
अंग काय मारतोय तो? आपला पत्तो मारेल.
जय हनुमान क्रीडा मंडळाची ही भव्य ते विजय पांडुरंग पाटील अर्थात ढवर यांचं, ज्यांचं हे जागा अर्थात शेत त्यांनी विना अटी आम्हाला एका शब्दावर सांगितले की तुम्ही तिथे स्पर्धा खेळण्यासाठी. जय हनुमान चरी यांच्यामध्ये सेमीफायनलची लढत, कोणता संघ अंतिम फेरीसाठी पात्र ठरतो ते पाहूया. आणि मैदान क्रमांक एक वर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस पांडवादेवी रायवाडी. सुंदर कोपऱ्यामध्ये जय हनुमान चरी संघाची काहीशी भक्कम बाजू अर्थात गुणफलकच सांगतोय. जय हनुमान चरी पंधरा गुण आणि नवयुवक खिडकी आठ गुण. आणि मैदान क्रमांक एक वर चालू असलेला सामना पांडवदेवी रायवाडी सात गुण आणि पाचचा मानकरी ठरतोय ते जय हनुमान क्रीडा मंडळ सहाणगोटीतील या कबड्डी स्पर्धेचा, ज्या अंतिम चषकाचा सुंदर पुन्हा एकदा निर्देश डाकी, भीमकाय शरीर यष्टी असलेला हा बोनस गुण आणि जय हनुमान चरी संघ एकवीस गुण. दोन संघ पात्र ठरतात ते Pandavadevi Raiwadi versus Panvel sports Panvel. सेमीफायनलचा मैदान क्रमांक एक वर चालू असलेला सामना आणि सेमीफायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक दोन वरील जय हनुमान चरी वर्सेस नवयुवक खिडकी. आजच्या स्पर्धेसाठी तृतीय क्रमांक पंधरा हजार रुपये व आकर्षक चषक, तृतीय क्रमांक दहा हजार रुपये व आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांकासाठी देखील दहा हजार रुपये व आकर्षक चषक. तसेच वैयक्तिक बक्षिसं देखील आहेत. सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी सौ राखी रत्नेश पाटील यांच्याकडून चषक, उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि पब्लिक हिरो याच्यासाठी उमेश पाटील यांच्याकडून आमच्या मंडळासाठी आतापर्यंत जेवढा जेवढा चहाची व्यवस्था करण्यात आलेली आहे तो सर्व व्यवस्था त्यांच्याकडून सेवा म्हणून देण्यात आलेली आहे. मोफत सेवा म्हणून उमेश पाटील यांच्याकडून आमच्या मंडळासाठी देण्यात आलेली आहे. मंडळ हस्ते डिक्लेअर केलेलं आहे की मंडळासाठी जेवढा चहा झालेला असेल तो माझ्याकडून मोफत दिला जाईल. तसे राकेश राहुल यांच्याकडून पाच हजार पाचशे एकावन्न रुपये, चंद्रकांत कोईलकर यांच्याकडून तीन हजार रुपये, धीरज स्टोर्स डवर यांच्याकडून दोनशे एक रुपये, दिलीप मोरे साहेब कलांगण मंडळासाठी दोन हजार रुपये असे भरघोस. क्रमांक दोन वर जो चालू सामना आहे नवयुवक खिडकी वर्सेस जय हनुमान चरी आणि पुन्हा एकदा निर्देश डाकीला पकड करण्यामध्ये
शरीर लूज ठेवतो एकदम.
वारंवार त्यांच्या पकडी होत आहेत जय हनुमान चरी संघाकडून आणि आपल्या संघासाठी
दहा सेकंद बोनस मारून जा ना.
सर जाऊ.
आपल्या संघाची बाजू भक्कम करण्यासाठी गेलेले आहेत ते नऊ नंबरची जर्सी प्रदान केलेले चरी संघाकडून.
नाही, अंग पण सैल सोडतोय जरा.
आणि इकडे तू पाच ठेव प्लेअर, म्हणजे त्यांना बोनस ऍक्टिव्ह नाही त्यांना. इकडे पाच प्लेअर ठेवून तू बोनस मार ना, प्रत्येक इंटरव्ह्यू बोनस भेटते तुला.
बरोबर.
ते पाहूया सेमीफायनलसाठी चालू असलेली लढत मैदान क्रमांक एक वर जय हनुमान रायवाडी.
तीन विरुद्ध एक. पकड केली तर दोन गुण प्राप्त होईल पकड करणाऱ्या संघास आणि चढाई बहादराला मात्र एक गुण असो दोन गुण असो पण गुण मिळणं मिळवणं आहेच आणि त्याच्यामध्ये यशस्वी होताना दिसतो तो जय हनुमान चरी संघाचा खेळाडू. कोपऱ्यातल्या त्याने गडी मारण्याचा प्रयत्न, बघूया यशस्वी होतोय का. यश नवयुवक खिडकी संघाकडून.